नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या संतोष सातपुते या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता उद्या घट बसतायत, घटस्थापना होते, शारदीय नवरात्र महोत्सव सुरू होतोय आणि शारदीय नवरात्र महोत्सव हे आदिशक्तीचं आदिशक्तीची प्रतिष्ठापना करतो आपण. तर आणि मला वाटतं की म्हणजे जी शक्तिस्थानं आहेत महाराष्ट्राची ती गडकिल्ले आहेत. तर या गडकिल्ल्यांवरील ज्या दुर्गा आहेत, जी आदिशक्तीची स्थानं आहेत, ज्या आदिदेवता आहेत, ज्यांना छत्रपती शिवाजी राजांनी पूजलं असेल, अशा नऊ आदिशक्तींवर मी चार चार ओळींच्या कविता केल्या होत्या. म्हणजे राजगडावरची आपली पद्मावती असेल किंवा तोरण्याची मेंगाई असेल, सुधागडची भोराई असेल, ह्या अशा नऊ गडांवरील दुर्गा म्हणजे नव गडदुर्गांवर मी चार चार ओळीच्या कविता केल्या होत्या. तर येस, ती प्रत्येक घटाची एक माळ एका दुर्गेला अर्पण केली होती. तर मी आज त्या नऊ माळा ज्या रचल्या होत्या त्या तुमच्यासमोर सादर करणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि प्लीज आपल्या नऊच्या नऊ माळा ह्या शेवटपर्यंत पहा, कारण खूप इंटरेस्टिंग, खूप छान लिहिलेल्या आहेत त्या ज्या देवींवरची आहेत ती. तर येस, बघूयात आपण त्या नऊ गडदुर्गांच्या नऊ माळा.
नवरात्रीची ही पहिली माळ किल्ले शिवनेरीवरील शिवाई मातेच्या चरणी. दख्खन मुलखी जुन्नर पेठी लवथवली ज्योत, अंधाराला जाळीत सुटला भवानीचा पोत. दुर्ग शिवनेरी बेलभंडारा उधळी चौफेर, करुणा भाकतो आई शिवाई उघड बये दार, करुणा भाकतो आई शिवाई उघड बये दार. नवरात्रीची ही दुसरी माळ पुण्याच्या तांबडी जोगेश्वरी, जिच्या साक्षीने शिवबा राजांनी पुणे जहागिरीत सोन्याचा नांगर चालून स्वातंत्र्याची पेरणी केली, तिच्या चरणी. नंदी मागे पहा दवडती शिवसांबाचे बाळ, नंदी मागे पहा दवडती शिवसांबाचे बाळ, कंठी माळा कवड्याची पायी स्वातंत्र्याचे चाळ. सुवर्ण नांगर फाळ चालला पुणे जहागिरीवरी, सुवर्ण नांगर फाळ चालला पुणे जहागिरीवरी, यशदात्री झाली स्वराज्य कार्या तांबडी जोगेश्वरी, यशदात्री झाली स्वराज्य कार्या तांबडी जोगेश्वरी. नवरात्रीची ही तिसरी माळ तोरणागडाच्या मेंगाईस, जिनं उदार होऊन शिवबा राजाच्या स्वराज्य कार्यास सोनमोहरांचे हंडे दिले.
युगे युगे जतलेल्या सोनमोहरांच्या राशी, युगे युगे जतलेल्या सोनमोहरांच्या राशी, मायमेंगाई रित्या केल्या शिवगडपतीपाशी. त्याच धनानी नटली स्वराज्याची राजधानी, त्याच धनांनी नटली स्वराज्याची राजधानी, तुझी किरपा उदार. नवरात्रीची चौथी माळ राजगड निवासिनी पद्मावतीस, जी उमलत्या स्वराज्याच्या पाठीशी सदैव खंबीर उभी राहिली. राजगड हा होई आराधी संबळावरती ताल धरी, ठुमकत मुरडत येई सुवेळा संजीवनी आराधिनी परी. राजगड हा होई आराधी संबळावरती ताल धरी, ठुमकत मुरडत येई सुवेळा संजीवनी आराधिनी परी. पद्माईचा गोंधळ हा शिवसर्जा गोंधळी झाला, पद्माईचा गोंधळ हा शिवसर्जा गोंधळी झाला. जागर मांडीला स्वराज्याचा या अवघे जागरणाला. नवरात्रीची पाचवी माळ प्रतापगड वासिनी भवानी चरणी, जिने स्वराज्यावर आलेला अफजल नावाचा संकट शिवखडगाने दूर केले, तिच्या चरणी. प्रतापगड वासिनी माय भवानी अंबे तुझेच वरदान, प्रतापगड वासिनी माय भवानी अंबे तुझेच वरदान. शिवशार्दुलाने फाडिला महिष अफजल बळीवान, तू राखियला कुळ पुरुष आमुचा महिषासुरमर्दिनी, तू राखियला कुळ पुरुष आमुचा महिषासुरमर्दिनी. रणी होई शक्तिदायिनी भोसले क्षात्र कुळ स्वामिनी. नवरात्रीची सहावी माळ सुधागड निवासिनी भोराई चरणी. चतुर्भुजा चंडिका स्थापिली भार्गव भृगु ऋषींनी, चतुर्भुजा चंडिका स्थापिली भार्गव भृगु ऋषींनी. भोरप डोंगर बिकट भयंकर निर्जन घनकाननी, तव पावन चरणे होय सुधागड जगदंबे भोराई. तुझ्या चरणांनी हा भोरप डोंगर सुधागड झालाय भोराई. तव पावन चरणे होई सुधागड जगदंबे भोराई. दो हाती आसुड म्लेंछासुरा पदरी स्वराज्यास घेई, दो आ दो हाती आसुड म्लेंछासुरा पदरी स्वराज्यास घेई. नवरात्रीची सातवी माळ सिंहगड वासिनी भैरवी चरणी, जिने तानाजी मालुसऱ्यांसारख्या उमरठ्याच्या उमरावाच्या पाठीच्या पाठीशी उभं राहून त्या उदयभानास उभा चिरण्याचं बळ दिलं, त्या भैरवी चरणी. चौक भरविला रणांगणी या मशाल दिवटी पाजळली, जीवावर झालो उदार अंबे स्वराज्य परडी नाचवली.
चौक भरविला रणांगणी या मशाल दिवटी पाजळली. जीवावर झालो उदार अंबे स्वराज्य परडी नाचवली. येग भैरवी आई पुकारे मालुसरा लवलाही. करुणा भाकतो कोंढाण्याचा वाड जोगवा माई. नवरात्रीची आठवी माळ कोरीगड निवासिनी कोराई चरणी. कोरबारस मुलूख मावळ तुझ्याच पदरी नांदे ग. तुझाच टाक आई कोराई दंड भुजेवर बांधे ग. आदिशक्ती हा तुझा वारसा मावळ मुळशी घरोघरी. या कोराईचा वारसा मावळात आणि मुळशीत घरोघरी आहे. आदिशक्ती हा तुझा वारसा मावळ मुळशी घरोघरी. हरेक रमला स्वराज्या खातीर शिवारातनी रणावरी. हरेक रमला स्वराज्या खातीर शिवारातनी रणावरी. नवरात्रीची नववी माळ रायगड निवासिनी शिरकाई चरणी, जिच्या साक्षीने शिवबा राजा सोन्याच्या सिंहासनावर विराजमान झाला. डौलाने मस्तकी मिरविले रायगडाने शिवनृपवरा. डौलाने मस्तकी मिरविले रायगडाने शिवनृपवरा. तो शिवबा राजा धरे मस्तकी तुझा शिरकाई देव्हारा. तुझ्या कृपेने स्वराज्य मुलका प्रतिपश्चंद्रा समभरती. तुझ्या कृपेने स्वराज्य मुलखा प्रतिपश्चंद्रा समभरती. दिगंत पसरे छत्रपतींची चंद्र दिवाकरौ कीर्ती. दिगंत पसरे छत्रपतींची चंद्र दिवाकरौ कीर्ती. आणि नवरात्रीच्या या नऊ माळा नऊ गडदुर्गांचरणी अर्पण केल्या. नऊ दिवसांचे युद्ध संपवून आदिशक्ती शिलंगण खेळू लागली, ती या जिजाऊंच्या रूपाने. जगदंबा जिजाऊंच्या छत्रछायेतच बाळराजे ते शिवबा, शिवबा ते छत्रपती शिवाजी महाराज हा प्रवास घडला. या पाचाड निवासिनी जगदंबा जिजाऊंचरणी शिलंगणाचे शब्द सोने. तूच शिवाई तूच मेंगाई पद्माई सह्यशैल भवानी. तूच कोराई तूच भोराई शिरकाई स्वातंत्र्य कांक्षिणी. महाराष्ट्राचे दुरितहारिणी स्वधर्म संस्थापिनी. महाराष्ट्राचे दुरितहारिणी स्वधर्म संस्थापिनी. मुजरा तव चरणी जिजाई जगदंबे पाच.